पाणी पाणी मला
लाईक डन तुषू दादा, welcome. झाले का जेवण तुषू दादा? या जेवायला ताई. काय मेनू आहे? हा ना, खूपच लेट झालास थोडा. काय आहे बघ बाई, साडेतीन वाजले. आज लेट झालं जरा करतो तुषू दादा. चांगलं नाही नाव, जाऊ दे. अंडा करी, बापरे, भारी आहे मग.
पोचू.
मस्त मस्त. अंडा करी सोबत कसली भाकर आहे? तांदळाची, ज्वारी का बाजरी? बसलो होतो मोबाईल पाहत. वा, काम नसलं का असं होतं. आपलं रोज नॉनव्हेज असतं ताई. हा, मज्जा आहे मग, मज्जा. ऑल डेज.
बॉल गेला बाहेर.
बारी बारी. कार्तिक नमस्कार नमस्कार. Only rice. हा, भाकर वगैरे नाही खात? अक्का नमस्कार नमस्कार. केवल दादा, येतो जेवण करून ताई. ओके ओके, ये ये ये, जेवण करून ये.
मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? मस्त मस्त दादा. नाही ताई, भात खातो मी बघ जास्त. आमच्याकडे पण भातच जास्त चालतो घरामध्ये. जय आगरी कोली. जय आगरी कोली दादा, कुठून आहेस? बैलगाडा शर्यत. बोट दादा, तुम्ही कसे आहात? ओय, घरामध्ये जाईल कुठे पण.
काय झालं?
घरामध्ये जाईल कोणाचे पण.
नाही, मी तर खेळतो उत्तर.
वा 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 वा.
ये.
बसला पाहिजे होता तिथं.
मजा लागते.
अडकला पाहिजे, अडकला पाहिजे. गेला कोणाच्या तरी खिडकीतून. अमित दादा हाय, ताई हाय, welcome.
ए ए
अरे.
बॉल नुसतं हलतोय, नुसता असा हल.
कसं काय नेट संपलं होतं. <laughs> गेला गेला नेट. अहो, ती घरामध्ये सवय आहे ना वायफायची, तर मला वाटलं नेट चालू आहे, मीनीच बंद केलं. नंतर बघते चालू आहे ना, मग नेट पॅक मारलं.
<laughs>
झालं का पीजी दादा जेवण?
अरे यार, छी.
हो हो, जेवण झाले. Okay okay. Like केलं, धन्यवाद. अरे अरे, गेला गेला घरात. बोला सीसीवाले, या खाली पटापट.